1100 रुपये किलो. ही मी ह्याला
मोठा मोठा जुना मोठा आपला हे. हे मोठा आपला वडवणीतला मोठा तो या समोर आले अलीकडचे अलीकडचे काय मग येतो ना.
बापू या.
राणा.
पंचफळ ये पटकन.
बरे आहेत का विचार?
तांदूळ तांदूळ.
वडवणीकडे जाताना मोठ्यातलं गेट माहिती का तुम्हाला? मग त्या गेट हो.
तांदूळ तांदूळ.
दुसरा नंबर कोणाला दुसरा नंबर.
तुम्ही
पाणी गुलाल साखर.
हे या,
पुढे घ्या, मालक आहे ते.
या, या,
या पुढं. हा, वा तुम्ही.
पाणी गुलाल.
पाणी घाला.
साखर ठेवा.
वरी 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 वरी.
केला का?
वरी वरी मी बोललो.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. नीलांजन सभाभासं रविपुत्रं छायामार्तण्डं नमामि शनैश्चरम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठमातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
चालू चालू करून दे मग.
शांतिरोषधयः शांति वनस्पतयः शांतिर्विश्वदेवाः शांतिर्ब्रह्म शांति सर्वं शांति शांतिरेव शांतिः सामा शांतिरेधि.
एक तांदूळ घे राजू.
ओम
तू जा बे, आतून जा. खाली वाकून जा.
बस मग.
तुझ्याकडे मोबाईल घे, फोटो घे.
नारळ दे, नारळ. बस.
उद्या सगळ्या आपल्या सगळ्यांचा सभाना देव कुंडली.
संदीप लात लाव संदीप. बापू या पुढं.
या दोघं तिघं जा.
लावा.
बापू पुढे या.
या, या. या ना, या.
या मेत्री साहेब, या पुढे.
आहेत, आहेत, या.
या ना, लावा सगळे साथ लावा.
भाऊ या ना.
अवधूत चिंतन श्री.
जा, मधून
हा, येतात मध्ये.
जा मध्ये. जा.
ती बाटली घ्या.
खाली ठेवा,
हा, बोला ना त्याला, काय अडचण नाही.
अभय कुठे?
अजून
चावी आहे का अभय?
कोणाकडे चावी?
आज टाकतो. हा, आज नाही, 1-1.5 वाजता टाकतो. आता येणार थोड्या वेळात.
काय
हो, आणलं ते सगळं. हो.
उघडलं नाही का? चावी नाही.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
पैसे दिले.
काय?
जाऊ त्याला नाही.
राहू दे. प्रसाद
चावी अभयकडे हे जहाजकडे कोणाकडे आहे मग चावी?
नाही, नाही, मी इथं आहे मध्ये. ये आपली शाल,
हा, देऊ ना, देऊ ना.
आपली शाल इथे.
ना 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 शालन.
बाळासाहेब.
शाल आणली.
शालन.
आपलं शाल.
बाहेर करायचं.
बोल ना मग.
आजूकडच्या आहे.
आज उद्या.
आजूकडच्या आहे.
बोलेल का ना?
विठ्ठल श्री
उभं राहील बोलू वाटत 200 बोलू हे काय मध्ये काय ते बी इकडं तोंड करून टाकायला.
नाही नाही.
ते म्हणजे उठायचे लोक.
त्यांचं हुंड्यान. इकडे बघा, इकडे इकडे बघा. 2-2.5 हजार फोटो.
पानच करून टाकलं.
असं म्हणलं.
असं उठणं बरोबर वाटत.
एवढे.
यांच्या न्यू केशवराज फोटो स्टुडिओ या दुकानच्या उद्घाटन शुभारंभ प्रसंगी उद्घाटक म्हणून.
हभप महादेव महाराज चाकरवाडीकर प्रमुख उपस्थितीमध्ये वडवणी नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय शेषराव बापू जगताप, उपनगराध्यक्ष आदरणीय बंशीभाऊ मुंडे तसेच सर्व मान्यवर उपस्थित आहेत. या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वजण विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात त्याबद्दल कवचट परिवाराच्या वतीनं मी आपलं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि आदरणीय शेषराव बाप्पांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा व्यक्त कराव्या.
आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या सर्वांचे लाडके सहकारी मित्र बाळासाहेब कवचट यांचे चिरंजीव अभय कवचट हे एका नवीन नवीन म्हणजे व्यवसाय जुनाच आहे, परंतु त्यांचे चिरंजीव अभय हे आता नवीन व्यवसायात पदार्पण करीत आहेत. आज आपल्या सर्वांच्या साक्षीने केशवराज फोटो स्टुडिओ या दालनाचा शुभारंभ ज्यांच्या शुभ हस्ते झाला ते परमपूज्य आदरणीय हरिभक्तपरायण महादेव महाराज तात्या चाकरवाडीकर, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित वडवणी नगरपंचायतचे उपाध्यक्ष आदरणीय बंशीभाऊ मुंडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय विनायक बाप्पा मुळे, नगरसेवक नागेश गिगे, युवराज मामा शिंदे, सुग्रीवजी मुंडे, मार्केट कमिटीचे संचालक आदरणीय रणजित आप्पा मस्के, गोविंद काका मस्के, सुग्रीव बाप्पा मुंडे, उपस्थित कवचट परिवारावर प्रेम करणारे आणि आजच्या माजी जिल्हा परिषद सदस्य नवनाथजी मेत्रे, उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर, आज या केशवराज फोटो स्टुडिओला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि पत्रकार बांधवांनो, खरं तर आज गेल्या अनेक वर्षाचा अनुभव, बाळासाहेब कवचट यांचा या क्षेत्रामधला अनुभव आणि तसेच आजच्या या आधुनिक युगामध्ये जे नवीन नवीन अपडेट येते ते सर्व त्यांचा मुलगा पुणे येथे प्रशिक्षण घेऊन आज आपल्या वडवणी शहरात त्याच्या त्या प्रशिक्षणाच्या अनुभवाचा फायदा आपल्या वडवणी तालुक्याला होण्यासाठी आज वडवणी शहरामध्ये केशवराज फोटो स्टुडिओ या दालनाच्या माध्यमातून नवीन व्यवसायाला सुरुवात करत आहे. मित्र हो, खऱ्या अर्थानं फोटो काढणे म्हणजे केवळ फोटो काढणे नाही, तर ते एक आपल्या आयुष्यातल्या अनमोल आठवणी असतात. आपल्या सुखाचे प्रसंग असोत, आनंदाचे प्रसंग असो, वाढदिवस असो, लग्न असो, जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगले प्रसंग येतात ते प्रसंग टिपण्याचं काम या फोटोग्राफीच्या माध्यमातून होतं. आणि माणूस जरी वयाने वाढत गेला तरी फोटो बघून माणूस कायम एक तरुण असल्याचा भास माणसाला त्या ठिकाणी होतो. फोटो ही कला हे माणसाचं तारुण्य पण जिवंत ठेवणारी कला आहे. आणि मला वाटतं की आजच्या या आधुनिक युगामध्ये AI सारखी टेक्नॉलॉजी आली, या सर्व टेक्नॉलॉजीचा वापर या फोटो स्टुडिओच्या माध्यमातून होऊन आपल्या वडवणी शहरातील व तालुक्यातील जे काही कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाचं चांगल्या प्रकारे छायाचित्र या फोटो स्टुडिओच्या माध्यमातून होईल आणि आपल्या वडवणीला एक आधुनिक सेवा देण्याचं काम हा कवचट परिवार या अगोदरही करत आलेला आहे, यापुढे सुद्धा करत राहील. बाळासाहेब कवचट अत्यंत गरिबीच्या हालाकीच्या परिस्थितीतून येऊन, गावाकडून येऊन वडवणी सारख्या ठिकाणी मेहनतीने, जिद्दीने, कष्टाने आणि आपल्या वडिलांच्या आशीर्वादाने एक चांगलं नाव कमवलं त्यांनी.
की या व्यवसायामध्ये प्रामाणिकपणा काय असतो तो मला त्यांचे पैसे बुडविले तरी सुद्धा त्यांनी हार न मानता एक स्वतःच्या कष्टाने मी आपल्या सर्वांच्या वतीने मी कवचट परिवाराला शुभेच्छा देतो की त्यांच्या या व्यवसायात आणखी भरभराटी हो, आणखी त्यांचा एखादा मोठा स्टुडिओ आपल्या वडवणी शहरामध्ये हो, अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय महादेव महाराज चाकरवाडीकर हे शुभ आशीर्वाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं. हरि ओम शांतिरंतरिक्षं.
ऐकलेलं आहे. अशा आपल्याला सर्वांना सुपरिचित असणारे परमपूज्य आदरणीय शेषराव बापू जगताप, त्याच पद्धतीनं परमपूज्य आदरणीय बंशीधरराव मुंडे, भारतजी जगताप आणि सर्वच सर्व मान्य सन्माननीय उपस्थिती सहभागानं आणि सगळ्यांच्या आशीर्वादी उपस्थितीमध्ये केशवराज फोटो स्टुडिओचा शुभारंभ संपन्न झालेला आहे. आज आज मनुष्य हा सुखासाठी आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना केलेली सर्वांगीण प्रगती, ही प्रगती व्यवसाय क्षेत्रातली असो, औद्योगिक क्षेत्रातली असो, अर्थाची प्रगती असो, आणि या सर्व प्रगतीची आज सर्वांना गरज आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी भौतिक प्रगतीचं स्वागत यासाठी केलं पाहिजे, कारण समाज जीवनाला आवश्यक असणारे जे सगळे घटक आहेत, अन्न असेल, वस्त्र असेल, निवारा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सगळ्या भौतिक प्रगतीतून मिळतात. म्हणून आपण भौतिक प्रगतीचं स्वागत केलं पाहिजे. म्हणून ज्या भौतिक प्रगतीमध्ये ज्या वस्तूतून तुम्हाला जीवन जगण्याच्या वस्तू मिळतात, जी वस्तू सर्वांच्या गरजेची आहे, ज्या वस्तूशिवाय आपल्याला कार्यक्रम करता येत नाही, घराच्या बाहेर पाऊल सुद्धा टाकता येत नाही, आणि सगळ्यांच्या वस्तू गरजेची वस्तू म्हणजे ते धन. म्हणून आपण धनाचं सुद्धा स्वागत केलं पाहिजे. संत शास्त्र धनाबद्दल आदरभाव व्यक्त करताना जगद्गुरु तुकोबारायांनी तुम्हाला धन जोडायचं सांगितलेलं आहे. पण ते धन जोडावं कसं, जोडलेल्या धनाचा सदुपयोग कसा करावा, याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय आपल्या वचनातून सांगतात. जोडून या धन उत्तम व्यवहार उदास विचारे विचारे उत्तमाची गती तो एक पाविल उत्तम भोगील जीव खाली. आपण नीतीला धर्माला धरून धन कमवलं आहे, त्या धनाचा समाजानं सदुपयोग केला, सामाजिक कार्यामध्ये खर्च केलं, सात्विक पारमार्थिक कार्यात खर्च केलं, तर हे धन समाजाला भगवत आनंद प्राप्त करून देणारा ठरतं. अधर्मानं अनितीनं धन कमवलं आहे, त्या धनाचा समाजानं दुरुपयोग केला, बिडी काडी सिगरेट व्यसनामध्ये आपण घालवत बसलो, तर हे धन समाजाला अधोगतीला सुद्धा घेऊन जाणार ठरतं. म्हणून आज वर्तमान स्थितीमध्ये जेवढी गरज तुम्हाला भौतिक प्रगतीची आहे, तेवढीच गरज झालेला जीवनामधला जो भौतिक बदल आहे तो समाजोपयोगी पचवण्यासाठी तेवढीच गरज संत विचाराच्या संस्काराची आहे.
आणि म्हणून आपण व्यावहारिक जीवन जगताना आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रगतीच्या विचाराच्या स्वागताबरोबर संत विचाराचं सुद्धा स्वागत केलं पाहिजे. नव्हे, दोन्हीच्या विचाराचा समन्वय घेऊन आपण व्यावहारिक जीवन जगलं पाहिजे. आणि दोन्हीच्या विचाराचा समन्वयाचा परिवार हा परमपूज्य आदरणीय बाळासाहेब असोत, संतोष असोत, अभय असोत, कवचट यांचा परिवार आहे. हा परिसरच संत महंत साधू सद्गुरूच असल्यामुळे कायनं वाचनं मनानं तनानं धनानं आपण हा परिसर अनेक संतांवर प्रेम करणारा परिसर आहे. आणि म्हणून परिसराचं जसं संतांवर प्रेम आहे तसं अनेक संतांच्या परिसरावर प्रेम आहे. आणि मग संत महात्म्यांच्या कृपाशीर्वादाने या परिसराला संत महात्म्यांचे प्रत्यक्ष प्रत्यक्ष वारकरी संप्रदायाचे संस्कार प्राप्त झाले आणि या वारकरी संप्रदायाच्या संस्कारातून या परिसराला एक विचाराची देणगी मिळाली आणि ती म्हणजे नीती, सदाचार, सेवा भाववृत्ती. आणि या सेवा भाववृत्तीतूनच गेली अनेक वर्ष कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक तया सारिक वाटी आपुल्या हिता जुवाची जागता धन्य माता पिता तयाच्या या न्यायाने परमपूज्य आदरणीय बाळासाहेब असो, संतोष असो, अभय भाऊ असो यांच्या माध्यमातून केशवराज फोटो स्टुडिओच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याचं कार्य केलेलं आहे. कुठलाही समाजसेवा केंद्रबिंदू ठेवून जर आपण व्यावसायिक कार्य केलं तर त्या समाजाचे आशीर्वाद प्राप्त होतात. आणि या सर्व व्यवसायाच्या माध्यमातून त्यांची गेली अनेक वर्ष सेवा आहे आणि त्या आशीर्वादाची फलश्रुती म्हणूनच आज आपण सर्वजण केशवराज फोटो या स्टुडिओच्या यामध्ये शुभारंभाच्या समारंभ प्रसंगी त्यांना आशीर्वाद देण्याचं आज आपली सर्वांची उपस्थिती आहे. आणि जे व्यावसायिक क्षेत्र निवडलेले फोटोच आताच परमपूज्य आदरणीय शशराव भाऊ जगताप यांनी सांगितल्याप्रमाणे फोटो काढणे एक कौशल्य आहे. म्हणून एखाद्याचा चेहरा जरी खराब दिसत असला तरी फोटोच्या माध्यमातून ते सुंदर दाखवता येतो आणि या सुंदर चेहरा पाहून समाधान प्राप्त होतं. तसं त्यांच्या फोटोच्या माध्यमातून घडावं म्हणून आता त्यांनी फोटोबद्दल किंवा फोटोच्या कौशल्याबद्दल, फोटो काढण्याबद्दल परमपूज्य आदरणीय आता शशभाऊ जगताप यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकलेलं आहे. निश्चितच त्यांच्या हाताला कौशल्य फोटो काढण्याचं प्राप्त होते आहेच, कारण व्यवसायाचे सर्वच गुण त्यांच्या अंगी आहे. जिद्द आहे, परिश्रमाची एकाकी पारदर्शकता आहे. त्या सर्व व्यावसायिक सेवेच्या माध्यमातून, गुणांच्या माध्यमातून त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावं आणि अधिक अंशामध्ये फोटो काढण्याचं कौशल्य त्यांना प्राप्त होऊन आता सांगितल्याप्रमाणे सर्व आपल्याला सगळ्यांच फोटोच्या माध्यमातून आपल्याला सर्वांचं स्मरण आणि आनंद प्राप्त त्या फोटोच्या माध्यमातून निश्चित होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अनेक स्टुडिओ त्यांच्याकडे काढण्याचे निमित्त आणि या व्यवसायाच्या माध्यमातून अधिक अंशामध्ये समाजाची, राष्ट्राची सेवा त्यांच्यामध्ये घडावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं कुठलाही योग्यता अधिकार नसताना मी जो उभा आहे त्याचं कारण आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. संत मालिकेमध्ये थोर संत माऊली महाराजांच्या परिसरावर आणि क्षेत्रावर आणि परिवारावर जे प्रेम आहे त्याच प्रेमाच्या ऋणानुबंधाच्या नात्यातून मलाही या संत महात्म्यांच्या कृपाशीर्वादाने या शुभारंभाच्या प्रसंगी आपल्या सर्व सद्भक्तांच्या सत्संगाचा दर्शनाचा आशीर्वाद जीवनामध्ये प्राप्त झाला. वेळोवेळी हा सत्संग आशीर्वाद जीवनामध्ये अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि बाळनाथ माऊली संस्थांच्या वतीनं या व्यवसायाची उत्तरोत्तर प्रगती होऊन अधिक अंशामध्ये सेवा घडावी आणि या सेवेचा आशीर्वाद या कवचट परिवाराला लाभून धर्म अर्थ काम मोक्षाची प्राप्ती त्यांच्या जीवनामध्ये व्हावी आणि एक आदर्श सेवा देणारा फोटो स्टुडिओ या परिसरामध्ये ओळखल्या जाईल अशी अपेक्षा व्यक्त करून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचे शुभाशीर्वाद. मी माझे दोन शब्द संपवतो. हरिओम शांती.
आज या उद्घाटन शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय भारतदादा जगताप, गटनेते असलम भैया कुरेशी, साप्ताहिक डोंगरच्या राजाचे पत्रकार अनिल भाऊ वाघमारे, प्रशांत देवा जोशी, युवराज मामा शिंदे, दबंग नगरसेवक आदरणीय सचिन भैया सानप, शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय विनायक बाप्पा मुळे, वडवणी शहरातील प्रसिद्ध डॉक्टर आदरणीय पारसजी नहार साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय रणजित आप्पा मस्के, आदरणीय सुग्रीव मुंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक गोविंदराव, आदरणीय मराठा समाजाचे बुलंद तोफ संतोषदादा डावकर, महेश तात्या शिंदे, आदरणीय सभापती नागेशजी डिगे, आदरणीय रडे साहेब, आदरणीय बंधूजी मस्के साहेब, आदरणीय भास्कररावजी उद्गरे, बाबासाहेबजी चाटे, प्रदीपरावजी मुंडे, सतीशरावजी मस्के, आदरणीय रणजितरावजी धस, महादेव आप्पा मस्के, आदरणीय केशव गारडी, मंगेशरावजी बुचडे, नवनाथराव मेत्रे, बाळासाहेबजी मस्के, हिरवे साहेब, कजेल साहेब, आदरणीय ओबीसीचे बुलंद तोफ आदरणीय BMG Pawar साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय कालिदासाहेब मस्के, सुदामरावजी शिंदे, परभणीहून आलेले सर्व मान्यवर सुप्रीजी मुंडे, आदरणीय बाबासाहेबजी कवचट, महेशराव कुचे, विठ्ठल नाना शिंदे, सर्व मान्यवर या कार्यक्रमासाठी आदरणीय त्याबद्दल कवचट परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
हो.
हा बाई, तू ये. हा बाई.
राहू दे, राहू दे, थांबा थांबा, फोटो काढते.
डॉक्टर साहेब या पुढं.